हींगीरगे आणि पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं माझ्या पार्टीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. या ठिकाणी मला आमंत्रित केलं त्यांचं नाव आहे शशिकांत बाळासाहेब सावंत साहेब, सावंत वस्ती. या ठिकाणी मला खास महिलांसाठी बोलवलेलं आहे. महिला मंडळ, सावंत साहेबांसाठी जरा तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा बरं. त्यांनी सांगितलं, ताई मी आणखी मोठा कार्यक्रम आणू शकलो असतो, पण महिलांना खूप तुमची आवड आहे म्हणून महिलांसाठी, पुरुष बांधवांसाठी मला हा कार्यक्रम घ्यावा लागला. म्हणून साहेबांचं मी माझ्या पार्टीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करते. त्यांनी मला कार्यक्रम करण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार. कार्यक्रमाला सुरुवात. वाघोबा,
बोला की.
सुंदर असा गण गायला आहे का नाही?
गायला म्हणलं मग
गणा पाठोपाठ काय असते?
ती गवळण असती म्हणलं.
गवळण म्हणायची कोणी?
गवळण म्हणायची ज्यांनी कार्यक्रम दिलाय त्यांनी.
सावंत साहेबांनी.
हा,
काय मला सांगा, काय कमी पडलं तुम्हाला? काय कमी पडलं काय त्यांच्यावर तुम्ही गवळणीची वेळ आणता?
कायच कमी पडलं नाही.
अहो साहेबांनी इतकं सुंदर जेवाय दिलं. जुन्या माणसाचं म्हणणं असतं, पीठ तिथे चाळण नाही, चहा तिथे गाळण नाही, आणि गण तिथं
हा हा, बरोबर. अरे वा, गवळण नाही म्हणलं.
गवळण म्हणायची कुणी?
सांगितलं की आता
साहेबांनी नाही बाप्पा, आपणच म्हणायची आहे.
आपण म्हणायची का?
हा, त्यांनी एवढी मोठी धावपळ केली, 8-10 दिवस झालं कार्यक्रमाचा प्रचार करतायत.
चालतंय मग. अरे वा,
मग काय तर व्हॉट्सअप वरती सगळी बाईट केलेली पाठवतायत, है का नाही?
हा हा,
सगळ्यांची सोय करतात.
बरोबर आहे, खरंय.
मग हे काय कमी झालं का? मग गवळण राधा गवळण यांना आशीर्वाद देण्यासाठी, माझ्या माता बहिणीला आशीर्वाद देण्यासाठी राधा गवळण कशी आली पाहिजे?
हा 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 हा, धावत पळतच आली पाहिजे म्हणलं,
कशी आली पाहिजे?
आनंदात आली पाहिजे म्हणलं,
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
ठुमकत मुरडत गेली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले. आहा, असं जरा हे आधीच करायचं असतं. आहा, सुंदर अशी गवळण आहे, सर्वांच्या आवडीची आहे. या ठिकाणी गायत्रीताई शेलार मधुर मंजूळ आवाजामध्ये म्हणतात, नको छेडू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी, ए धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी, कान्हा रे जाऊ दे विकण्या लोणी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग बाई ग बाई ग महिला मंडळ, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
राधा काय म्हणते महिला मंडळ? गोकुळ रे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळमावारी. ए गोकुळ रे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळमावारी. प्रीत कान्हा ए कान्हा, प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा प्रीत कान्हा प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. राधा गवळण श्रीकृष्णाला भांडत आहे. महिला मंडळ, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बायका पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बायका पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
घागर घेऊन पाण्याचे जाता, येतानी जाता मला अडविता. ए घागर घेऊन पाण्याचे जाता, येतानी जाता मला अडविता. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग बाई ग बाई ग बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बायका पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बायका पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
क्या बात है मास्तर. माझ्या समोर हींगीरगे, बरोबर ना? आणि पंचक्रोशीतील जमलेले तमाम रसिक बांधव, गावकरी, टाळकरी, मळेकरी, तळेकरी, वारकरी समोर बसलेले आहेत. जरी काही चुकलं तरी क्षमा असावी. शेवटच्या वळीमध्ये संत एकनाथ महाराज म्हणतात, एक जनार्दनी विनविती राधा, शरण मी आली तुला गोविंदा. एक जनार्दनी विनविती राधा, शरण मी आली तुला गोविंद. मी आता बघितलंय वर. रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. महिला मंडळ म्हणलं जरी पाऊस आला तर वरून छत आहे, काय घाबरायची गरज. आणि ते आता बघितलं म्हणलं चंद्र नाही, कुणीच नाही, जरा अंधारच आहे.
आहा.
म्हणजे तुमच्या प्रेमामध्ये एवढी ताकद आहे, तुमच्या प्रेमाच्या मध्ये धुंदीमध्ये मी वर बघितलं नाही. तरी साहेबांना विनंती आहे, इलेक्ट्रिक सामान आहे, पॅड आहे, ढोलक्या आहेत, ऑर्गन आहे, जरी पाऊस आला तर त्याला झाकण्याची व्यवस्था करायची आहे. साहेबांना विनंती आहे. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा रीत कान्हा रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. काय सांगावा त्या बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
आहा. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. हा.
मस्त.